Ladki Bahin योजनेवरून विरोधकांनी केलेल्या टीकेला अजित पवार यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. 2003 आणि 2004 साली सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री होते, तेव्हा त्यांनी मोफत बिलाची घोषणा केली होती आणि एकदाच मोफत वीज बिल दिलं. हा एक प्रकारे चुनावी जुमलाच होता, अशा शब्दांमध्ये अजित पवार यांनी टीका केलेली आहे. त्यावेळच्या सरकारच्या घोषणेची आठवण करून देत त्यांनी विरोधकांच्या टीकेला जोरदार प्रत्युत्तर दिले.
2004ला, 3-4ला ज्यावेळेस सुशीलकुमार शिंदे राज्याचे मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही देखील त्या सरकारमध्ये होतो. त्यावेळेस आमचं जास्त चालत नव्हतं, आम्ही तिथं सिनियर म्हणून मोडत नव्हतो, आपण सेकंड लाईनीत असायचो जयंतराव. आणि त्यावेळेस मोफत वीज बिल करायचा निर्णय घेतला, एक बिल मोफत दिलं आणि पुन्हा सरकार आल्यानंतर म्हणले हे चुनावी घोषणा होती, खरं नव्हतं, आणि नंतर ते मागे घेण्यात आलं.
बातमी अजित पवारांसंदर्भातीलच आहे. अर्थसंकल्पावर उत्तर देताना अजित पवारांनी विरोधकांना कविता आणि शायरीच्या माध्यमातून जोरदार टोले लगावले. आज विधानसभेमध्ये अजितदादांच्या प्रतिभेला चांगलेच धुमारे फुटले होते. पाहूया त्यांच्याच खास शैलीमध्ये.
मलाही विंदा करंदीकरांची आणखी एक कविता वाचून दाखवण्याचा मोह काही आवरत नाहीये. कवितेचे शीर्षक आहे एवढं लक्षात ठेवा, एवढं लक्षात ठेवा. उंची न आपुले वाढते फारसी वाटू न हेवा, श्रेय ज्यांचे त्यास द्यावे एवढं लक्षात ठेवा. ती पूर्वजांची थोरवी त्या पूर्वजांना गौरवी, ती न कामी आपुल्या एवढं लक्षात ठेवा. जाणते जे सांगती ते ऐकून घ्यावे सदा, मात्र तीही माणसे एवढं लक्षात ठेवा. चिंता जगी या सर्वथा कोणा न येई टाळता, उद्योग चिंता घालवी एवढं लक्षात ठेवा. विश्वास ठेवावाच लागे व्यवहार चाले त्यावरी, सीमा तयाला पाहिजे एवढं लक्षात ठेवा. दुपटीने देतसे जो ज्ञान आपण घेतलेले, तो गुरूंचे पांग फेडी एवढे लक्षात ठेवा. माणसाला शोभणारे युद्ध, माणसाला शोभणारे युद्ध एकच या जगी, त्याने स्वतःला जिंकणे एवढे लक्षात ठेवा. जिन पत्थरों को हमने अता की थी धड़कने, वो बोलने अदा की थी धड़कने. आता बरोबर आहे साहेब, जरा ऐका राव, थोडं आम्हाला कमी कळत असेल पण ऐका. आता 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 की थी धड़कने, वो बोलने लगे तो हमी पे बरसने लगे.